नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये बाबा रागाने निघून जातात. अक्षरा म्हणते, आई काय झालं बाबांना, ते असं काय करतायत? विद्या म्हणते, अक्षू तू समजून घे, अगं त्यांना तुझी काळजी वाटते. अक्षरा म्हणते, मग नका ना काळजी करू, आता सगळं ठीक होणार. विद्या म्हणते, अक्षू तुला तुझ्या नात्याबद्दल काय वाटतं? अक्षरा स्माईल करत म्हणते, आता माझं सगळं चांगलं होणार आहे आणि आई जे होणार आहे ते अधिपतींबरोबरच होणार आहे. दुर्गी म्हणते, ताई बघितलं अधिपती किती खुश होते. अगं ती मास्तरडी एकदा काय भेटली, अधिपतीचा चेहराच खुलला. एवढ्या दिवस आपण किती प्रयत्न करतो की अधिपती आनंदात राहावं, पण बघितलं ना नीट खात पेत नव्हते आणि सण तर साजरा करायचं नावच घ्यायना. आणि आता त्या मास्तरडीने सगळे रंगाने भरून टाकलेत. ताई आता मला भीती वाटायली, ती मास्तरडी परत घरात घुसणार. भुवनेश्वरी म्हणते, आणि आम्ही बरे घुसू देऊ? आता काही झालं तरी अधिपती आणि सुनबाईचा संसार आम्ही काय बसू देत नाही. त्यांनी आमचं लग्न मोडलं, आम्ही त्यांचा संसार मोडणार, त्यांना काय आम्ही घरात घुसू देत नाही. भुई म्हणते, ताई आणि अधिपतीने आणली तर? भुवनेश्वरी बघायला लागते. दुर्गी म्हणते, बघितलं ना, याचं उत्तर तुझ्याकडं पण नाही आहे. अगं काही झालं ना, हे घर त्यांचं आहे आणि चुकून आपलं सत्य कळालं ना, आपण बाराच्या भावात जाणार. नाही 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 नाही, परत मला घरी नाही जायचं, त्या नवऱ्याचं तोंडही नाही बघायचं. आणि ताई तुला तर घर पण नाही आहे, तू तर रस्त्यावरच येशील. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे हे काय बोलतेस, तोंड गप्प ठेव, असं मी काय बी होऊ देणार नाही. अक्षरा म्हणते, आई आतून आमचं सगळं चांगलं आहे. विद्या म्हणते, बाहेरून? अक्षरा म्हणते, ते पण होईल. अक्षराची आशा बघून विद्याला काय बोलावं तेच कळत नाही. ती स्माईल करून म्हणते, तू म्हणतेस ना सगळं ठीक होईल. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईने आमचा संसार मोडलाय, आता आम्ही त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप काय राहणार नाही, आम्ही त्यांना चांगला धडा शिकवणार. तुम्हाला काय वाटतं, सत्य समोर यायला थोडा उशीर लागतो पण नक्कीच येतं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.